नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होताच सर्वात पहिला निर्णय त्यांनी पीएम किसान योजनेसंदर्भात घेतला आहे. देशातील पीएम किसान योजनेच्या नऊ कोटी तीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांच्या निधीला तात्काळ मंजुरी दिली आहे आणि लाभार्थ्यांना लवकरात लवकर सतरावा हप्ता देण्याची हालचाल सुरू केली आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता पुढील महिन्यात शेवटच्या आठवड्यात दिला जाणार होता. मात्र आता लवकरच येत्या काही दिवसात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तसेच येत्या दोन ते तीन दिवसात हप्ता वितरित करण्याची तारीखसुद्धा जाहीर केली जाऊ शकते. तर मित्रांनो, देशातील नऊ कोटी तीस लाख पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होताच त्यांनी सर्वात पहिला निर्णय हा पीएम किसान योजनेसंदर्भात घेतला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.